यावं.
धनाजी कोळी दुसरा पुकार.
नितीन सुरेश गायकवाड, अक्षय सुरेश गायकवाड, प्रवीण राजेंद्र जाधव इनाम देण्यासाठी इकडे यायचे.
धनाजी कोळी आलाय का?
नाना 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 ए नाना नाना गणेश बोलतोय.
हे पहा, स्क्रीनवरती अतिशय सुंदर प्रकारे कुस्ती मैदान दिसायला लागलेलं आहे. दोन कुस्त्या चालू आहे. मैदान अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. खरोखर अतिशय चांगल्या कुस्त्या जोडलेल्या आहेत.
सुपर फाईव्ह कुस्त्या सुपर.
हो, आता टेलर संपला, खरा पिक्चर चालू झाला आहे. हा.
मोन्ना जिंदुरके पलीकडे लढणारा मी शिवरामबाईवाले गटाचा आणि चंदूबाईचा इतिहास सांगत होतो. जुनी मंडळी बसलेली आहे. शिवरामबाई गट का पडला भैयासाहेब? तर शिवराम दादा पानके नावाचं व्यक्तिमत्व रास्ते सरदारांकडे पुण्यात पाणी भरायचे. मूळचे काशीवरून शिवराम दादा पुण्यात आले,
पैलवान धनाजी कोळी
स्वतः पैलवान होते. राहुल सुळ धनाजी आलाय का?
सस्ते मैदान पैलवान प्रसाद सस्ते मैदान वीस मिनिटं झाली.
आणि सुनील भाऊ गायकवाड यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद सुनील भाऊ. पुढे कुस्ती सोडल्यानंतर त्यांनी पेशव्यांना मानले, मला एक तालीम बांधून द्या पुण्यामध्ये. आणि रास्ते सरदारांनी गणेश चौकामध्ये शिवरामबाईंना तालीम बांधून दिली. पुढे प्रताप सिंग नाव परदेशी नावाचा एक महान मल्ल त्या तालमीनं घडवला. पुढच्या काळामध्ये संदीप बारगुजे सारखा पैलवान घडला आणि आताच्या काळामध्ये अभिजित कटके आणि त्याच्यानंतर पुढची पिढी शुभम शिंदाळे असतील, आशिष वावरे असतील, अक्षय चव्हाण असेल, अशी पैलवान घडतात. दुसरा गट होता चिंचेच्या तालमीचा, चंदूबाईवाले. चंदूबाईवाले कशासाठी म्हणायचं तर चंदूबाई वाजता कुस्तीचे शौकीन होते आणि पैलवान होते. हमजे खानाचं कुटुंब अफगाणिस्तानामधून बडोद्याच्या नरेश यांच्या पदरी आलं आणि चंदूबाईंना हमजे खानाच्या कुस्तीवरती प्रेरित होऊन आपली मुलगी हमजे खानाला दिली आणि पेशव्यांना विनंती केली, मला तालीम बांधून द्या. आणि गणेश चौकात शिवरामदादा तालमीच्या शेजारी पेशव्यांनी तालीम बांधून दिली. ती चंदूबाई तालीम म्हणून प्रसिद्ध झाली. पेशव्यांच्या काळामध्ये साडेतीनशेच्या वरती तालमी पुण्यामध्ये होत्या. काशीगीर तालीम, खडेगीर तालीम, चुडामन तालीम, मुंतजीर तालीम, आगरकर तालीम, नगरकर तालीम, देवळाची तालीम, खालकर तालीम, चिंचेची तालीम, निंबाळकर तालीम, कुंजीर तालीम, अशा कितीतरी तालमी पुण्यामध्ये होत्या. मगाशी सरांना जो उल्लेख केला, अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला. इतिहासामध्ये अठराशे.
सत्तावन्नचा उठाव फक्त अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे. ज्या इंग्रज सत्तेवरती कधी सूर्य मावळत नव्हता, त्या सत्तेविरोधात पहिला दंड टोपटणारे राजे उमाजी नाईक पैलवान होते. आद्य क्रांतिकारक लहुजी वस्तादांनी त्यांना घडवलं. लहुजी वस्तादांच्या तालमीमध्ये क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके घडले. वासुदेव बळवंत फडकेंच्या तालमीमध्ये चापेकर बंधू घडले आणि पुढे चापेकर बंधूंना रेडची हत्या केली. आणि पुढे जाऊन पुण्यातली पैलवानकी पासून खऱ्या अर्थानं आपल्याला धोका आहे हे इंग्रजांनी ओळखलं.
हो
हो, आणि रोहित जवळकर विजय.
हो सर, ऐका.